हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 जुलै वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्व हे वेगवेगळं असतं. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं. ही पौर्णिमा अतिशय शुभ मानली जाते आणि या दिवशी वेदांचे निर्माते महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता, म्हणून या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं. गुरुपौर्णिमा हा दिवस प्रामुख्याने गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असतो. गुरूंचे स्थान हे देवापेक्षा वरचं असतं, कारण गुरु केवळ देवांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवतात. गुरुच्या ज्ञानानेच देव सापडतो, म्हणूनच गुरूंचे स्थान हे देवांपेक्षा वरचं आहे. गुरूंचे ज्ञान हे आपल्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल घडवून आणत असतात. गुरूंचे ज्ञान जीवनातील अंधार दूर करते, यश आणते, माणसाला समाजात आदर मिळतो आणि आपली बुद्धिमत्ताही विकसित होते. जर तुम्हाला जीवनामध्ये यश आणि आदर हवा असेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेला आपल्या गुरूंची सेवा आवर्जून करा. ज्यांना गुरु नाही त्यांनी या दिवशी गुरुपद घ्यावे आणि जर आपल्या जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत बलवान बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही. मग तो व्यवसाय असो किंवा नोकरी असो. तर अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं, विष्णू पूजेत पंचामृत, तुळशीची पानं आणि पिवळ्या फुलांचा वापर करावा. गूळ, हरभरा डाळ किंवा बेसन लाडू या दिवशी विष्णूंना नैवेद्यामध्ये अर्पण करावं. त्यामुळे विष्णूंच्या कृपेने तुमच्या इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचवू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर हा कधीच वाचवू शकत नाही. म्हणून आपल्यावर आपल्या गुरूंचा वरदहस्त आशीर्वाद असणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरूंकडे जा आणि त्यांना नमस्कार करा आणि त्यांना घरी जेवायला बोलवा. त्यांना भेट म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे किंवा धार्मिक पुस्तकं सुद्धा देऊ शकता. दक्षिणा देऊन आनंदाने निरोप द्यावा. गुरूंच्या कृपेने बृहस्पती दोष हा दूर होईल, आपलं नशीब हे नक्कीच चमकेल, करिअरमध्ये प्रगतीसाठी नवनवीन मार्ग मिळतील. धार्मिक दृष्टीने गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुपौर्णिमेला गाईला खाऊ घाला ही 1 वस्तू, त्यामुळे सर्व अडचणीतनं मार्ग मिळेल, सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर आर्थिक भरभराट होईल, 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कठीणातील कठीण इच्छा ही आपली पूर्ण होईल.
तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा महिन्यात येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला गोसेवाही केली जाते, गायीची पूजा केली जाते आणि गायीला काही वस्तू ज्या आहेत तर त्या खाऊ घातल्या जातात. त्यामुळे आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवता निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई, 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी ही गाय आहे आणि गाय जी आहे तर ती स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते. आपण जर गोसेवा केली तर आपल्याला स्वर्गप्राप्ती होते. ज्या प्रकारे गुरूंना देवाच्या वरचं स्थान दिलं जातं तसेच गायीला सुद्धा देवांपेक्षाही वरचं स्थान दिलं जातं. त्यामुळे या दिवशी गोसेवा ही आवर्जून करावी. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचाच सामना करावा लागत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो तुमचा चांगला चालत नाही किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नाही, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नाही किंवा आलेली लक्ष्मी तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जातो, पैशामध्ये वाढ होत नाही, त्यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, घरामध्ये काही वास्तुदोष असेल, वास्तुदोषामुळे आपल्या कुटुंबामध्ये काही अडचणी येत असतील, आपल्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तर यासारख्या सर्व समस्यातून कायमची मुक्तता होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो गुरुपौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रता ही नावाला सुद्धा उरणार नाही. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ज्यांच्या कुंडलीमधला गुरुदोष आहे किंवा गुरुग्रह हा कमकुवत आहे, वीक आहे, अशांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद, थोडासा लिंबाचा रस यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो, स्ट्रॉंग होतो. यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आवर्जून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे.
पिवळा रंग येईल एवढी हळद तुम्हाला कणिक मळताना त्या पिठामध्ये टाकायची आहे. या कणकेचा एक गोळा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या गोळ्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणाची डाळ जी आहे तर ती भिजवून घ्यायची आहे. आणि ही भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला या कणकेच्या गोळ्यामध्ये भरायची आहे. आणि त्यानंतर हा कणकेचा गोळा एका ताटामध्ये ठेवा. त्या ताटामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गायीजवळ जायचं आहे. गायीजवळ गेल्यानंतर तुम्हाला गायीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ते पाणी गायीच्या पायांवरती ओतायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा पिठाचा जो गोळा आहे ज्यामध्ये गूळ आणि चणा डाळ आहे तर हा गोळा आपल्याला आपल्या उजव्या हाताने गायीला खाऊ घालायचा आहे. जर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या तळ हाताला झाला तर तिथेच तुमचं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते असं म्हटलं जातं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जे काही दोष आपल्यामध्ये आहेत, जे काही ग्रहदोष आपल्यामध्ये आहेत तर ते संपूर्णपणे त्या क्षणी नष्ट होतात असे आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं जातं. म्हणून शक्य असेल तर आपल्या हाताने गाईला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. जर शक्य नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही ताटामध्ये ठेवून सुद्धा गाईला हा गोळा खाऊ घालू शकता. यानंतर तुम्हाला गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपला उजवा हात हा गायीच्या खांद्यावर ठेवून आपल्या मनातील इच्छा, मनोकामना ही व्यक्त करायची आहे. आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे तर त्याचं निवारण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर गायीच्या पायाखालची थोडीशी माती घेऊन आपल्या मस्तकी लावायची आहे. त्यामुळे आपलं नशीब जे आहे तर ते बदलायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती उद्या गुरुपौर्णिमेला गायीला खाऊ घालायची आहे. जर ही वस्तू तुम्ही गायीला खाऊ घातली तर 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या कुठेतरी कमी व्हायला सुरुवात होते. तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या वस्तूंना खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला हळदीचा असा हा गोळा आणि या दोन वस्तू टाकून गायीला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी 2 केळी जरी गायीला खाऊ घातली तरी सुद्धा चालतील, याचा सुद्धा फळ तुम्हाला तितकंच प्राप्त होईल. तसेच तुम्हाला उद्योग व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, एखादा तुमचा बिझनेस आहे तो चांगला चालत नाही, नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन होत नाही तर या दिवशी तुम्हाला पिवळ्या वस्तूंचं दान करायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही केळीचं सुद्धा दान करू शकता, हळद दान करू शकता, चणा डाळ दान करू शकता. जितक्या पिवळ्या वस्तू तुम्हाला दान करता येतील तितक्या तितक्या पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला या दान करायच्या आहेत. त्यामुळे नवनवीन प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते आपल्याला मिळत जातात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.